ताम्हिणी घाटात थार गाडी दरीत कोसळून झालेल्या अपघातामध्ये खडकवासला इथल्या सहा मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अत्यंत गरिबीमध्ये वाढलेल्या या सहा मित्रांचा एकाच वेळी असा अपघाती अंत झाल्यानं उत्तमनगरवरती शोककळा पसरली. कष्ट करून कर्ज काढून घेतलेल्या थार गाडीमुळेच या सहा मित्रांच्या आयुष्याला कसा ब्रेक लागला, बघूयात हा रिपोर्ट.
कर्ज काढून थार घेतली आणि घात झाला. कष्टाळू तरुणाच्या स्वप्नांचा कार अपघातात चुराडा. मोमोज, मैत्री, दुनियादारी, सहा मित्रांची हृदयद्रावक कहाणी. साहिल गोठे, वय वर्ष केवळ चोवीस. एस के मोमोज नावाचा ब्रँड तयार करून मोमोज विकणारा हा तरुण कष्टाळू मुलगा आता या जगात नाहीये. आपल्या मित्रांसह थार गाडी घेऊन सोमवारी तो कोकणात पिकनिकसाठी गेला. त्याच्यासोबत शिवा माने, प्रथम चव्हाण, श्री कोळी, ओमकार कोळी आणि पुनीत शेट्टी असे आणखी पाच मित्र होते. मात्र ताम्हिणी घाटात कोंडेथर गावाजवळील अति अवघड वळणावर थार चालवणाऱ्या साहिलचा अंदाज चुकला. त्याची M H twelve Y N eight zero zero four ही थार कार पाचशे फूट खोल दरीमध्ये कोसळली आणि या भीषण अपघातात सहाच्या सहा मित्रांचा एकाच वेळी दुर्दैवी अंत झाला.
ऐरागेटचा एक मुलगा आहे, त्याची गाडी घेऊन वीस दिवसच झाले, नवीन गाडीच होती ती. मग ते असं बोलण्यात झालं की चला फिरायला जाऊ आपण. असं का त्यांच्यात वयस्कर नव्हता ना अनुभवी कोण नव्हते. ते सगळं सहा जणांच्या घरात आहेत ना, सगळ्यांच्या घरावर दुःख दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे.
भावाचा मुलगा होता, तो एकुलता एकच होता. एक मुलगी आणि एक मुलगा माझ्या भावाला होतं. एवढी हालाकीच्या परिस्थितीतून मुलांना मोठं केलं होतं, पण काळाच्या घालाने हे असं कोकणात फिरायला मित्र मित्र गेले आणि हे का काळाचं काळच घेऊन गेला ते.
या दुर्दैवी अपघातात मरण पावलेले साहिल आणि त्याचे सगळे मित्र गरिबीत वाढलेले. खडकवासल्याच्या कोंढवे धावडे गावातील उत्तमनगर भागात राहणारे. साहिलच्या घरची परिस्थिती हलाखीची. वडील रिक्षा चालवायचे. त्यानं एस के मोमोज नावाचा स्वतःचा ब्रँड तयार केला. पुण्यात तीन ठिकाणी स्टॉल्स लावून तो मोमोज विकायचा. त्याचे इतर मित्र मोमोज विकण्याच्या व्यवसायात त्याला मदत करायचे. रिक्षा चालवणाऱ्या वडिलांसाठी टू बी एच के घर खरेदी करण्याचं साहिलचं स्वप्न होतं. यंदाच्या दिवाळीतच त्यानं कर्ज काढून थार गाडी विकत घेतली. आपल्या मित्रांसह थारमधून कोकणात जात असताना ताम्हिणी घाटात त्याची गाडी खोल दरीमध्ये कोसळली आणि त्याच्या स्वप्नांचा चुराडा झाला.
व्यवसायात तर मोठं व्हायचंच, म्हणत होता आपल्याला to be H K flat घ्यायचा, तुम्ही थांबा जरा, लग्न माझं काय लगेच करायचं नाही. मी म्हणायचं त्याला लग्न करून घे, आता चोवीस वय झालं तुझं. तो म्हणला नाही, लगेच लग्न नाही करायचं, थांबा दोन तीन वर्ष.
ही अशी परिस्थिती आमच्या गावातले तरुण, सहा सात तरुण हे मृत्युमुखी पावले, अशी घटना आम्हाला समजल्यानंतर आम्ही एकदम पॅनिक झालो होतो. मग घरच्यांना सावरायचं काम केलं.
साहिल सोबत मृत्युमुखी पडलेल्या ओमकार कोळीला इंजिनियर व्हायचं होतं. मोमोज गाडीवर काम करून तो शिकायचा. शिवा मानेचे पालक उत्तम नगरमध्ये फुलांचे हार तयार करून विकतात. त्यांना आपल्या कुटुंबासाठी पैसे जमवायचे होते, घर घ्यायचं होतं, भावंडांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलायची होती, स्वतःची गाडी विकत घ्यायची होती. पण एका अपघातानं या सगळ्याच स्वप्नांना कायमचा ब्रेक लागला.
हे सगळ्यांचं धंदा होता मोमोजचा, एकाचा ज्याची गाडी होती त्याची. बाकी माझा भाऊ बारावीत होता, बाकीची पोरं त्यांच्या इकडे काम करणारी होती, हे शाळेत होतं.
काही म्हणजे मजुरी कामच थोडक्यात म्हणजे.
हम्म.
काय भावाने कधी स्वप्न काय होतं, काय आयुष्यात कसं बघून?
काय पप्पाचंच त्यांनी करणार होता, तो पप्पाचा बिझनेस हँडल करणार होता.
या सहा मित्रांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लहानपणापासून एकमेकांच्या सोबतीनं वाढलेले, जीवाला जीव देणारे, एकत्र व्यवसाय करणारे आणि कुटुंबासाठी कष्ट उपसणारे हे सहा मित्र एकाच वेळी देवाघरी जावेत हा दुर्दैवी योगायोग, दुसरं काय. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.